हाय.
नमस्कार.
नमस्कार.
दर्शनची बर्थडे पार्टी चालू आहे.
हा तर मंडळी, दर्शनचा आहे आज बर्थडे आणि आणि त्या बर्थडेची तयारी चालू आहे.
या दर्शनच्या बर्थडेला मला बसायचं.
काय काय चालू आहे इकडे? बहीण भावंडाचा चाललाय सगळा खेळ.
तिथं भात करायचा,
हे बघा.
चिवडा.
भात, चिवडा, आमटी, पनीरची
कढीपत्ता कुठला आणला हो?
हा
भाजी.
प- कढीपत्ता कुठला आणला?
आपल्या घरचा.
पुसून आणलाय.
हो, एकदम गावरान गावठी एकदम आहे आपला कढीपत्ता.
तसला नाही की हे पांढरं पांढरं टिपका असेल की.
वास येतोय मस्त आहे त्याचा.
तोडून काढला.
नाही नाही, चांगला आहे. बरं बोला मग, काय चाललंय, काय तयारी चालू आहे दोघांची?
आम्ही सध्या आता करतोय चिवडा.
हां
आता सध्या करायला चिवडा चालू. तेल ठेवलंय तापायला.
हां
आता ह्याच्यात डाळ, तो ही फरसाणा,
फरसाण,
ही डाळ, हा कढीपत्ता, शेंगदाणे.
शेंगदाणे.
बघूया तर आज आपण योगेश भाऊच्या हातची चिवड्याची रेसिपी.
कसं बनवते ते?
दादा येऊन गेले काय तेवढं नाही तर पुरायचं,
हां
मग असता
त्यामुळे नंतर आता
पूजा, काय चाललंय तुझं?
चाकू बी सापडा नाही चांगला.
दर्शन तिथला ही गिर पकड की पकड सांडूस.
द्या की. डाळ टाकायची.
हम्म
तुम्ही पकडत नसताय सांडसला.
हा
नीट नीट. तुम्ही जावा बाहेर आता जरा पोरांनो. इथं गॅस खाली घेतलाय,
काम करता येईल इथे पोरग, त्याचा वाढदिवस आहे म्हणून.
गॅस खाली घेतलाय हो, अडकल ती तरी.
दर्शन.
तुम्ही तुम्ही केक घ्यायचं म्हणून.
होय, मी केक घेणार नाही म्हणून काम करताय तुम्ही.
दादा इकडं सरतो तिकडं तुझ्या अंगावर सांडा.
बर बरं, तू इन्व्हाइट कर की सगळ्या फॅमिलीला, माझ्या वाढदिवसाला या म्हणावं.
माझ्या वाढदिवसाला या.
हं, बोलव की नीट, या म्हणा वाढदिवसाला.
कमी.
हां
या वाढदिवसाला.
बर
मागत नाही
बर.
शेंगदाणा,
चिवड्याला डाळ घेतल्या ते, शेंगदाणे घेतल्या ते, तिथं आहे कढीपत्ता,
हां,
तेल.
हाय परसाना, खोबरं चिराय चालू आहे सध्या, आणि ओवा जिरे घ्यायची अजून, लसूण
दादा येळची घेतली हो. याची येळची कुठे ठेवली तू?
येळीत आहे.
बघू पण
तो धिंगाणाच उठलाय लागा बड्डेचा तुमचा. हां,
हा बर्थडे कोणाचा आहे?
धिंगाणाच उठलाय बड्डेचा दर्शनचा.
छोटे मैयाचा.
हम्म स्पायडरमॅनचा केक.
वा हो,
तुम्ही या दर्शनच्या बर्थडेला.
कसला केक?
स्पायडरमॅनचा.
मोठं करायचं, बारकं तुकडं करायचं.
हां,
नाही चपट बारकं करायचं.
आणि आणि त्याच्यावर स्पायडरमॅन,
मग सांग की आपल्या फॅमिलीला. हां, कसला केक आणायचा आहे तुला?
स्पायडरमॅनचा स्पायडरमॅन
आणि त्याच्यावर केकावर स्पायडरमॅन.
असा उभा राहील
हां चालतंय. दर्शनला स्पायडर स्पायडरमॅनचा केक पाहिजे होता दर्शनला, तर तसलाच केक मागवलेला आहे आपण.
सरळ आणि असं जाळ्या मारलेला सगळीकडे खायच्या.
चटणी असेल का इथं चिवड्याला टाकायचं
बरं चालतंय. तांबडी चटणी कशाला चटणी?
सगळं म्हणा चिवड्याला
मिठाचंच करावं लेकरं हे.
हा, मिठाचंच करा.
थोडं नॉर्मल टाकलं चव लागायची नाही नुसती.
नाही चांगलं ते.
लागतं चांगलं.
मम्मी मम्मी मम्मी
उगाच पैसा.
हा.
ओवा जिरे गेला का?
हो, आणि इकडं अजून गॅसवर काय चालू आहे? ही वाटाणे शिजायला घातले होते.
वाटाणे शिजू घातले रे. पनीरची भाजी करायची.
बटाटा आहे बटाटा.
अजून काय काय करणार आहे तुम्ही?
पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, भात, चपाती.
अजून? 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 होय.
कोशिंबीर.
वा वा वा.
अजून चिवडा.
कुश कोशिंबीर बी आहे का?
मग
बराच बेत आहे इकडे.
गोड काय आणलं स्वीट?
मम्मी मम्मी
स्वीट काय नाही.
गोड वय दर्शू थांब रे जरा. गोड सा नाही नाही, साखरेची चिमट द्यायची हातात प्रत्येकाच्या गोड म्हणून.
कोथिंबीर आणू काय आता? मम्मी मम्मी करायला सांगायची मम्मीला. मम्मी पक्षाची कोशिंबीर बनवायची.
हा.
कोथिंबीर नाही, कोशिंबीर.
कोशिंबीरच म्हणता ती.
कोशिंबीरच म्हणले आणि तुम्ही म्हणताय
त्याला
कोशिंबीर नाही, कोशिंबीर.
कोशिंबीर.
त्याला माहिती आहे की.
कोशिंबीर व कोशिंबीर.
बस का एवढं?
तेवढं ते अजून हातात तेवढं. शेंगदाणा तळून घेतले ते चिवड्याला हे. आता खोबरं तळायचे.
आता खोबरं तळून घेतलंय, शेंगदाणा तळून घेतलं तर, आणि ही दा डाळ
तरी इकडे दादा
डाळ आता तळून घे.
डाळ तळून घेतलेला आहे आता.
तर उठीत नाही.
अरे आता
यश मध्ये मध्ये करतोय बघा, असं ह्या चुरमुरीवर तळून टाकलेलं आहे.
खोबरं टाकले, शेंगदाणा टाकले ते. आता हे डाळ आहे ते.
हां,
आणि कढई.
मागं सर दादा तेल उडत असतं अंगावर.
लसूण आहे, चव लागते लसणाला लय भारी.
हां, लसूण बी तळून घ्यायचं का?
हम्म कडक तळायचं नाही तर मग चिवडा साधा होतो.
बर.
किडा लाईटीचा किडा खाली लागला पाहिजे आता क्षणी. मग काही कडेपत्ता टाकायचा बाहेर. कडेपत्ता कडक होऊन द्यायचं जरा.
हे काय मध्ये?
हे वेपर्स पोरांना खावाटायला लागले ते.
हो, उपासाचे वेपर्स. हा
हा उपासाच आहे ते, पण उपासाला नाही ते खायला, ते असंच खायला.
मला एक
सरकडे त्याला कसं तळायचं.
हो, तसं आहे.
ओवा जिरी मोहरी कशात काय टाकली होती हो तुम्ही?
मोहरी
हा
चांगली.
मोहरी तीच टाकलंय त्याच्यात, ओवा नाही ह्याच्यात.
हाय ना ह्याच्यात?
हा, ओवा नाही टाकला.
आता हळद टाकायची का?
हा हळद टाकली नाही अजून, टाकायची. हे बघा हळद
सगळेच का? काय कोशिंबीर करायला लागली काय?
आणि मीठ.
मीठ एवढं. बटाट्याची भाजी करायची.
बसेल का मीठ?
अरे पनीर
चिवड्याचं चालू आहे, बस होईल.
तेवढे चालेल.
पनीर करायचे.
थोडा म्हणजे कलर येतो ह्याला.
अरे वा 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 वा. अहो योगेश भाऊ, तुमचा प्लॅन हॉटेलातल्या वणीच आहे का हो? खरंच
काय आहे दादा?
हॉटेलातल्या वणीच प्लॅन आहे. योगेश भाऊने तरी.
पिवळं केलं त्यांनी बघा.
हे झालाय चिवडा तयार आता हलवायला.
आपण हा आपल्याला पाणी नाही भेटलं त्याच्यात टाकायला.
हं.
बोलून येत नाही.
कळतंय की त्याला मग यशला मीठ कळतंय की.
कळतं. ते वय.
बघ बरं दादा, मिठाचं कसं काय भानगड आहे.
बरं आहे.
नको का मीठ?
नका टाकू.
बरं.
काय टाकायची गरज?
हा.
बरं आहे, मी थोडस.
आता ह्यो काही असा कलर आलाय त्याला पिवळ्या वाणाचा.
पिवळं भडक झालं.
सर माग दादा, माग सर पोळं.
हां,
आता काय करता ह्याच्यात?
अजून होतं की त्याच्यात?
चिवडा आपला तयार झालाय असा. लाईट बी गेली काय नेमकी.
मग काय?
हे बघा.
काय करू?
मस्त झालाय चिवडा.
आणि हे वरण फरसाणा टाकायचा चवीसाठी.
कुठे आहे मसाल्याचा डबा? बघू तू.
काही आपला चिवडा तयार झालाय.
हाटेल्यातल्या वणी.
हे बघा,
बघू.
दिसतंय का उजेडात?
हाटेल्यातल्या वणी.
लगेच टाकायचं नाही, इकडे हलवायचं झाल्याशिवाय. अगं ते शाबू होतं त्याच्यात.
छान केला.
छान छान, मस्त झालाय चिवडा.
चिवडा कसा झालाय नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपला केलाय योगेश भाऊने चिवडा.
झालाय.
आणि दर्शनच्या बड्डेला बोलवा की.
दर्शनच्या बड्डेला या सगळेजण.
मी बी बोलवतो दर्शनच्या बड्डेला या सगळे.
सांगा आम्हाला नक्की कमेंट करून चिवडा कसा झालाय. अजून पनीरची भाजी करायची.
बरं ठीक आहे.
पनीरची भाजी तिकडे चालली.
पनीरची भाजी बी कशी करता ते दावा आम्हाला हो.
होय होय.
पूजाच काय चाललंय तिकडं?
मी करते बटाटे.
बरं बरं, करा मग. चला बघा पुढची रेसिपी. बाय.